खालापूर तालुक्यातील वडवलमध्ये शिवसेनेत जोरदार इन्कमिंग. राष्ट्रवादी काँग्रेस व उद्धव ठाकरे गटातील कार्यकर्ते शिवसेनेत दाखल. महाराष्ट्र राज्य विधानसभेचे एक तरुण तडफदार व कर्तृत्ववान सदस्य म्हणून कर्जत मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे यांनी आपल्या स्वकर्तृत्वावर एक यशस्वी लोकप्रतिनिधी कसा असावा हे संपूर्ण मतदारसंघातील जनतेला आपल्या कामातून दाखवून दिले आहे. म्हणूनच त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत मतदारसंघातील जनता सातत्याने शिवसेनेत पक्षप्रवेश करत आहेत. याच पार्श्वभूमीवर खालापूर तालुक्यातील वडवल ग्रामपंचायतचे माजी सरपंच जितेंद्र विष्णू सकपाल, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातील युवासेना अधिकारी उद्धव संतोष सकपाल आणि उपतालुका प्रमुख अशोक मराजगे यांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या असंख्य सहकार्याने आमदार महेंद्र थोरवे यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेना पक्षात जाहीर पक्षप्रवेश केला आहे. त्यांच्या पक्षप्रवेशामुळे खालापूर तालुक्यातील शिवसेना पक्षाची संघटनात्मक ताकद वाढली असून पुढील विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने राष्ट्रवादी काँग्रेस व उद्धव ठाकरे गटाच्या अडचणीत वाढ होणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. रविवार दिनांक 18 ऑगस्ट रोजी सायंकाळी 7 वाजता बाळासाहेब भवन या शिवसेना जनसंपर्क कार्यालयात झालेल्या पक्षप्रवेशामध्ये शंकर शिंदे, पांडुरंग शिंदे, प्रकाश सकपाल, सुनील सकपाल, संकेत जाधव, नामदेव सकपाल, दिनेश सकपाल, संतोष सकपाल, केशव सकपाल, विजय सकपाल, बजरंग मराजके, रवींद्र मराजके, लोकेश सकपाल, प्रसाद शिंदे, वैष्णव सावंत, सुनील सावंत, विपुल सकपाल, आनंद सकपाल तसेच खोपोली येथील उमेश गायकवाड, प्रमोद भांबळे, सचिन केदार, प्रसाद पंडित यांनी पक्षात प्रवेश केला आहे. या प्रसंगी बोलताना शिवसेना पक्षामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तसेच शिवसेना पक्षामध्ये नवा जुना असा कोणताही भेदभाव नसतो, तर आपल्या सर्वांना योग्य तो मानसन्मान दिला जाईल. तसेच कोयना प्रकल्पात असणाऱ्या 22 गावांचा योग्य तो विकास केला जाईल. त्या संदर्भात मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून आपल्याला योग्य त्या सेवा सुविधा दिल्या जातील, अशा प्रकारचा शब्द आमदार महेंद्र थोरवे यांनी उपस्थितांना दिला. या पक्षप्रवेश सोहळ्याप्रसंगी शिवसेना जिल्हाप्रमुख संतोष भोईर, जिल्हा संपर्क प्रमुख विजय पाटील, कर्जत तालुका प्रमुख संभाजी जगताप, संदेश पाटील, प्रसाद थोरवे, विलास श्रीखंडे, रोहित विचारे, अभिषेक सुर्वे, सनी चव्हाण, मनोज बोडगे, गणेश पाटील यांसह अन्य प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज या ठिकाणी पक्षप्रवेश करत आहोत आम्ही. आम्ही पक्षाचंच काम केलेलं आहे. गेल्या वेळेला साहेबांच्याच नेतृत्वाखाली काम केलं होतं. मी कोणत्याही पक्षातनं काम करता पक्ष झाल्यानंतर मी न्यूट्रल राहिलो होतो. वडवळच्या सर्व लोकांना माहिती आहे. काम करण्याची थोडी मानसिकता नव्हती, परंतु मी साहेबांच्याच विचाराचा आहे, विजूभाऊंच्या विचाराचा आहे, संदेशभाईच्या विचाराचा माणूस आहे. आणि नेहमी तुम्ही संपर्कात होता. आम्हाला अवघड वाटत होतं की आम्ही मतदान करत असून पक्षप्रवेश करत नाही किंवा काम करत नाही. आज अत्यंत आनंद होतोय की आपल्या सर्वांच्या कृपेने परत एकदा आपल्या आशीर्वादाने या ठिकाणी काम करण्याची संधी आपण दिली. आपण एवढे मोठे लोक आमच्या पक्षप्रवेशासाठी या ठिकाणी उपस्थित राहिला. नक्कीच येणाऱ्या काळामध्ये वडवमध्ये तुम्हाला अभिमान वाटेल असंच आमच्या हातून काम होईल. पक्ष वाढला जाईल, कुठेही त्यामध्ये कमतरता राहणार नाही. आणि पदरमोड करून आम्ही काम करणारी माणसं आहोत. विजयभाऊंना माहिती आहे, कधीच आम्ही कुठली अपेक्षा ठेवली नाही. तुमचा आमदार साहेब फक्त आमच्यावरती आशीर्वाद राहू द्या. येणाऱ्या काळामध्ये नक्कीच वडवमधून तुम्हाला चांगला रिझल्ट भेटेल एवढंच आश्वासन देतो आणि तूर्त थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजचा प्रसंग अत्यंत हृदयगम्य असा प्रसंग आहे. जीवनामध्ये अनेक प्रसंग असे असतात की जीवनाची घालमेल होते.
काय करावं, कसं करावं, पाऊल टाकावं की नाही टाकावं, आणि सरते शेवटी पाऊल टाकलं. आणि जिथं आपलं मन वळतं आणि त्या मनाचं ऐकावं लागतं आणि ते आज मन 100% महेंद्र शेठ थोरवे साहेबांबरोबर आहे. महाराष्ट्राचं नेतृत्व करणारे एकनाथजी शिंदे साहेब आणि त्यांच्याबरोबर आमचे कार्यसम्राट आमदार, 5 वर्षाच्या कालावधीमध्ये आम्ही बघतोय ह्या दोन्ही तालुक्याचा काया पालट केलेला आहे. प्रत्येक सोमवारी ह्या ठिकाणी प्रवेश होतोय. हळूहळू लोकांना दिसायला लागलं की खरा विजय, खरी शिवसेना कुठं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये विकास कार्यपुरुष जे आहेत त्यांच्या गळ्यातच आमदारकीची सीट ही लागणार आहे, हे सर्व या तालुक्यातल्या जनतेला या ठिकाणी माहीत झाले. आणि म्हणूनच आज आमच्या वडवळमध्ये तालुक्यामध्ये माहीत पडलं की जितू सकपाळ, संतोष सकपाळ, अशोक मरांजे हे पक्षात प्रवेश करतायत. थोडीशी हालचाल निर्माण झाली आणि का बरं हे जात आहे, यांना काय पैशाचं आमिष दिलं का, यांना काय पदाचं आमिष दिलं का, यांना काय धंदे भेटतायत की का, अशा शंका कुशंकांना चर्चेला उधाण आलं. परंतु तुम्हाला सांगतोय असं काहीच नाही. साहेबांकडे ज्या ज्या वेळेला यायचो, साहेब बोलायचे, अशोकराव तुम्ही कधी येताय, कधी येताय, एकदम सौम्य भाषेमध्ये. आणि त्यामुळं शेवटला योगेश शिंदेवर आम्ही एका कामानिमित्त आलो होतो. साहेब त्यावेळेला पण ते बोलले, काम तर त्यांनी केलंच, पण अशोकराव कधी येत आहे? मी म्हटलं 15 ऑगस्ट नंतर आमचा आम्ही निर्णय घेतोय, 15 ऑगस्ट नंतर येणाऱ्या सोमवारी आम्ही प्रवेश करतोय. जितूभाऊ पण त्यानंतर त्यांच्याशी वार्ता झाली आणि आम्ही सर्वांनी आपल्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून ही सगळी राष्ट्रवादीची पण मंडळी असतील, आता इथं पक्ष नाही, शिवसेना राष्ट्रवादीची म्हणून नाही, ते पूर्ण वडवळ आज आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. पुढचा जो कार्यक्रम पुढच्या महिनाभरात जो होणार आहे तो हजाराच्या संख्येने त्या ठिकाणी वडवळमध्ये आम्ही कार्यक्रम करणार आहोत. बरीचशी माता भगिनी, शिवसैनिक, युवा सैनिक किंवा राष्ट्रवादीची बरीचशी कार्यकर्ता मंडळी आहे, ती त्या ठिकाणी आपण तुमच्या संमतीने कार्यक्रम राबवू आणि मोठा कार्यक्रम त्या ठिकाणी करू.
आज या पक्षप्रवेशासाठी आम्ही सर्व आलो या ठिकाणी. आमदार साहेबांनी आम्हाला विचारलं की आपला पक्षप्रवेश कुठे घ्यायचा. मी स्वतः माळकरी असल्यामुळं मी आमदारांना एक विनंती केली की ह्या पांडुरंग परमात्म्याच्या समोर आमचा पक्षप्रवेश या ठिकाणी घ्या. आणि त्यांनी ती आमच्या विनंतीला मान दिला आणि आज पांडुरंगाच्या चरणी आज आम्ही या ठिकाणी पक्षप्रवेश करतोय. आमदार साहेब, आपल्याला एक सांगण्याचा उद्देश की गेले अनेक वर्ष तुम्ही माझ्या मागे सतत संपर्कात होते. तुम्ही राजकारणामध्ये या आमदार होण्याच्या अगोदर आपली एक वेगळी मैत्री होती आणि त्या मैत्रीच्या नात्यातनं आपण सतत भेटायचो. तुमच्याकडे पूजा असो, गणपती असो किंवा आपला वाढदिवस असो, मी जरी वेगळ्या पक्षामध्ये असलो तरी मी दरवर्षी वर्षातनं 2-3 वेळा आमदार साहेबांकडे हजेरी लावायचो. एक आमदारांच्या प्रेमापोटी मी हा पक्षप्रवेश या ठिकाणी केलेला आहे आणि हा पक्षप्रवेश मी मान्य करतो आणि माझ्या सर्व कार्यकर्त्यांनी या ठिकाणी हा पक्षप्रवेश मान्य केलेला आहे. मी गेल्या 90 वर्षापासून 90व्या वर्ष सालापासून या राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये काम करतोय. मी एक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ज्यावेळेस स्थापना झाली त्याच्या अगोदर विजू भाऊंबरोबर आम्ही छोटे होतो आणि विजू भाऊ आमच्या त्या ठिकाणी मार्गदर्शक होते आणि त्यांच्या हाताखाली आम्ही या ठिकाणी काम केलं. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस स्थापन झाली 1999ला आणि त्या पक्षामध्ये सर्वप्रथम आम्ही प्रवेश केला पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली. आपल्या तालुक्याचे त्यावेळेस तालुका अध्यक्ष विनायकराव चौधरी साहेब होते. मसूरकर साहेबांचा वरदहस्त कायम आमच्या पाठीशी राहिला. त्यांच्याबरोबर पण त्यांनी आम्हाला या ठिकाणी चांगली वागणूक दिली. या कर्जत खालापूरचे सन्माननीय आमदार सुरेश भाऊ लाड त्यांच्या हाताखाली जवळजवळ 23 वर्ष आम्ही साहेब या ठिकाणी काम केलं. त्यांनीही आम्हाला चांगली वागणूक दिली. आणि हे काम करत असताना आपलं एक नातं प्रेमाच्या पोटी या ठिकाणी मी या आपल्या शिंदे गटामध्ये शिवसेनेमध्ये आज जाहीर प्रवेश केला. आणि हा प्रवेश करत असताना मला खूप साहेब अडचणी आल्या या ठिकाणी, पण तुम्हाला जो शब्द मी दिला, मी बोललो काही होईल, भले जवळ माझ्या बरोबर कोणी नाही जरी आलं तरी मी हा शब्द कधी बी माघार घेणार नाही आणि तो मी घेतला नाही आणि माझा जाहीर प्रवेश या ठिकाणी मी त्या ठिकाणी केला. माझ्याबरोबर असणारे माझे मित्र, जवळजवळ लहानपणापासून आम्ही एकत्र काम केलं, असे संतोष सकपाळ आणि अशोक महाराज. आपली भेट झाल्यानंतर मी या दोघांना भेटलो. भेटल्यानंतर आम्ही एक मिटिंग घेतली आमच्या तिघांमध्येच आणि आम्ही हा निर्णय फायनल केला. नंतर लोकांशी आम्ही संपर्क केला आणि 4 दिवसामध्ये, जास्त कालावधी आमदार साहेबांना बोललो लावू नका, जास्त कालावधी लावल्यानंतर त्यामध्ये बरीचशी फूट होती आणि ती फूट होऊ नये म्हणून आम्ही तत्काळ या ठिकाणी प्रवेश केला. मी आपल्याला एक वचन देतो या ठिकाणी, मगाशी अशोक महाराजांनी जसं सांगितलं की वडवळमध्ये एक भव्य दिव्य आपण असा कार्यक्रम घेऊ, बरीचशी मंडळी येणार आहेत आणि नक्कीच येतील. वडवळ मी आता इथे आपला काही मोठापणा आम्ही सांगत नाही, या ठिकाणी सगळी काम करणारी मंडळी आणि नक्कीच आपल्याला येणाऱ्या निवडणुकीमध्ये एक चांगलं यश प्राप्त होईल अशी मी या ठिकाणी आपल्याला ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.